कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
ऊर्ध्वलोक. मध्यलोकाच्या मध्यभागी सुमेरू पर्वत स्थित आहे. पर्वतावर असलेल्या पांडुक वनाच्या ठीक मध्यभागी सुमेरू पर्वताची चुलिका आहे. या चुलिकेच्या वर केसाचा अग्रभाग प्रमाण अंतर सोडून प्रथम ऋतू नावाचे विमान स्थित आहे. सिद्धशिलेपासून 12 योजन खाली सर्वार्थसिद्धी नावाचे अंतिम विमान स्थित आहे. ऋतू विमानापासून सर्वार्थसिद्धी विमानापर्यंत स्वर्गाची रचना आहे. म्हणजेच एवढ्या क्षेत्रात विमानवासी देव राहतात. पटल म्हणजेच थर. पहिल्या आणि दुसऱ्या स्वर्गात 31 पटल आहेत. तिसऱ्या चौथ्या स्वर्गात 7 पटल आहेत. अशा प्रकारे ऊर्ध्वलोकामध्ये सर्व स्वर्गांचे 63 पटल आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या स्वर्गात एकूण 60 लाख विमाने आहेत. मात्र ही सर्व विमाने 31 पटलांमध्ये स्थित आहेत. पटलांच्या मध्यभागी असलेल्या विमानांना इंद्रक विमान म्हणतात. चार दिशांना असलेल्या विमानांना श्रेणीबद्ध विमान म्हणतात. फुलांसारख्या विखुरलेल्या विमानांना प्रकीर्णक विमान म्हणतात. दोन दिशांच्या श्रेणीबद्ध विमानांच्या मध्येच प्रकीर्णक विमान असतात.
इंद्रक विमान संख्यात योजन विस्तारवाले असतात.
श्रेणीबद्ध विमान असंख्यात योजन विस्तारवाले असतात आणि प्रकीर्णक विमान संख्यात असंख्यात योजन विस्तारवाले असतात. सौधर्म ईशान स्वर्गाच्या 31 पटलांमध्ये 31 इंद्रक विमान, पूर्व, दक्षिण, पश्चिम दिशेचे श्रेणीबद्ध विमान तसेच नैऋत्य आणि आग्नेय कोनातील प्रकीर्णक विमान ही सर्व विमाने दक्षिणेंद्राशी संबंधित आहेत. म्हणजेच ह्या विमानांमध्ये सौधर्म इंद्राच्या आज्ञेचे पालन होत असते. उत्तर दिशेतील श्रेणीबद्ध विमान आणि वायव्य तसेच ईशान्य कोणातील प्रकीर्णक विमान ही सर्व विमाने उत्तरेंद्राशी संबंधित आहेत. म्हणजे
ह्या विमानांमध्ये ईशान इंद्राच्या आज्ञेचे पालन होत असते.
अशा प्रकारची रचना अन्य स्वर्गात देखील आहे.
सौधर्म ईशान स्वर्गातील 31व्या पटलामध्ये प्रभा नावाचे इंद्रक विमान आहे.
त्याच्या दक्षिण श्रेणीतील 18व्या श्रेणीबद्ध विमानामध्ये सौधर्म इंद्र राहतो आणि या विमानाचे नाव देखील सौधर्म विमान आहे.
प्रभा नावाच्या इंद्रक विमानाच्या उत्तर श्रेणीतील 18व्या श्रेणीबद्ध विमानामध्ये ईशान इंद्र राहतो.
आणि या विमानाचे नाव देखील ईशान विमान आहे. या विमानांमध्ये आपापल्या देवींनी युक्त इंद्रांचे नगर आहेत. सौधर्मकल्पामध्ये नगराची लांबी आणि रुंदी समान असल्यामुळे समचतुरस्र आहेत. सर्व नगर मोहक, मोठमोठे कोट आणि गोपुद्वारांनी युक्त आहेत. इंद्रनगरीच्या बाहेर चारी बाजूंना 5 कोट आहेत. 5 कोटांच्या पहिल्या अंतराळात सेनापती तनुरक्षक देव राहतात. दुसऱ्या अंतराळात तिन्ही परिषद देव, तिसऱ्या अंतराळात सामानिक देव,
चौथ्या अंतराळात आरोहक, अभियोग्य, किल्विशिकादी देव आपापल्या योग्य भवनांमध्ये राहतात.
पाचव्या कोटाच्या 50,000 योजन पुढे गेल्यावर चारही दिशांना नंदनवन आहेत. ही जंगले आनंद देतात, म्हणूनच त्यांना नंदनवन म्हणतात. पूर्वेला अशोक, दक्षिणेला सप्तछद, पश्चिमेला चंपक आणि उत्तरेला आंब्याचे वन स्थित आहे. प्रत्येक जंगलात एक चैत्यवृक्ष असतो, ज्याचे प्रमाण जंबू वृक्षासारखे आहे.
प्रत्येक चैत्यवृक्षाच्या चारही बाजूंना पर्यंकासनामध्ये स्थित एक एक जीन प्रतिमा आहे. त्या प्रतिमांना मी भावपूर्वक नमन करतो.
त्या जंगलापासून खूप योजन दूर जाऊन पूर्वेला सोम, दक्षिणेला यम, पश्चिमेला वरुण, उत्तरेला कुबेर या 4 लोकपालांचे नगर आहेत.
जिथे लोकपालांच्या नगरी आहेत तिथे आग्नेय आदी विदिशांमध्ये गणिका महत्तरींचे नगर आहेत.
Jai Jinendra.
दाताओं का दिल है महान, होता है सबका कल्याण।
Thank you.
दान धर्म की महिमा से धर्म प्रभावना हो रही है। प्रभु महावीर की वाणी घर घर पहुंच रही है।
सब दानों में श्रेष्ठ है ज्ञान दान महान. ज्ञान दान से दूर होगा समाज का अज्ञान. दान करो, दान करो, ज्ञान दान करो.